नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये पांडुरंग परमात्मा एवढा नाचला महाराज, एवढा नाचला, एवढा नाचला, एवढा नाचला, काय सांगावं. प्रत्यक्ष कबीर महाराजांना पांडुरंगाला सांगावं लागलं, पांडुरंगा नाचता नाचता देवाचा गळला पीतांबर, नाचता नाचता देवाचा गळला पीतांबर, सावध होई देवा, सावध होई देवा, ऐसे बोले कबीर. नाचता नाचता देवाचा गळला पीतांबर. नामदेव किर्तन करीपुढे देव नाचे पांडुरंग.